नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर सध्या गणपतीचा फेस्टिवल चालू आहे, त्यामुळे मुलांना स्कूलला सुट्टी आहे. सुट्टी असल्यामुळे काय नुसती धमालच असते. पण हो, धमाल तर करायची, पण एक्झामसुद्धा जवळ आलेल्या आहेत ना. तर म्हटलं आता सध्या 4-5 दिवस गणपतीच्या सुट्ट्या आहे, त्यामुळे मुलांना कुठेतरी बाहेर घेऊन जावे एक दिवस, कारण की नंतर एक्झाम असल्यामुळे होणार नाही. तर आजची थोडीशी प्लॅनिंग होती बाहेर जाऊन थोडेसे मुलांना बाहेरून फिरून वगैरे आणावे. तर त्याचा मी नंतर व्हिडिओ केलेला आहेच, तर तुम्हाला ते या व्हिडिओमध्ये नक्कीच दिसेल. जर त्यासाठी मी लवकर उठून सर्व कामे हे पटापट करून घेत होते. तर आमचा नाश्ता वगैरे झाला होता, माझा स्वयंपाक वगैरे सर्व काही बनवून झालं होतं, कारण की घराच्या बाहेर जायचं म्हटलं की खूप सारी गडबड होते आणि सगळे जेव्हा घरी असतात तेव्हा दिवसभर कामच संपत नाही. पण आज तर काय पूर्ण दिवस काम करायचे नव्हते, त्यामुळे पटापट मी सर्व कामे करून घेत होते. तर येथे मी भांडे, आमचे नाश्ता वगैरे झाला होता आणि माझा स्वयंपाकसुद्धा झाला होता, नाश्ता करून झाला होता आणि आमचे जेवणसुद्धा, आमचा नाश्ता फक्त झाला होता, जेवण नंतर आम्ही जाण्याच्या अगोदर के करून घेतले होते. तर येथे मी तर पूर्ण स्वयंपाक हा बनवून घेतला होता. आता म्हटलं चला आता भांडे झालेले आहे, त्यामुळे किचन ओटा थोडासा साफ करून घेऊया, जेणेकरून जे आपला किचनवर जे काही सांडलेलं असते ते पूर्ण स्वच्छ करून घेतले म्हणजे काही किड्या मकोड्याचा डर राहत नाही. तर आता बघा साईडने थोडेसे साबणीचे शिंतोडे गेले होते, त्यामुळे म्हटलं स्वच्छ करून घ्यावे आणि पूर्ण साफ करून घ्यावे. तर अशा प्रकारचे ब्लॉग मी हे फर्स्ट टाईम अशा प्रकारचे ब्लॉग मी आता जस्ट सुरुवात केलेली आहे. व्हिडिओजला एवढा रिस्पॉन्स नाही, पण ठीक आहे, कधी नाही तर कधी आपल्या व्हिडिओजला रिस्पॉन्स येतीलच. तर बघा आता इथे पूर्ण किचन ओटा छान असा साफ करून घेत आहे आणि कपड्याने छान आपल्याला साफसूफ करून घ्यायचे आहे. जेव्हा तुम्हाला बाहेर जायचे असते तेव्हा पूर्ण घर हे क्लिनिंग करून जायचे, जेणेकरून आल्याच्या नंतर तुमच्या डोक्याला ताप राहत नाही की बाबा माझं हे काम राहिलं आणि ते काम राहिलं. ह्या प्रॉब्लेम सर्व लेडीजचा एकसारखाच असतो असं मला तरी वाटते. माझ्या बाबतीत होते, पण तुमच्या बाबतीत होते का, तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता पूर्ण आपला सिलेंडर, पूर्ण आपली शेगडी साफसूफ करून झालेली आहे आणि किचन ओटासुद्धा साफसूफ करून झालेला आहे. तर पूर्ण आता आपण तिथलं सामान सर्व व्यवस्थित लावून घेऊया आणि नंतर उरलेले सर्व काम करून घेऊया. तर लवकर जायचे होते, त्या मिस्टर बोलले होते 12-1 वाजेपर्यंत तुझे सर्व आवरून घे, जेणेकरून आपण गेल्याच्या नंतर आपल्याला 4-5 घंटे बाहेर लागतील आणि परत बाहेरून आल्याच्या नंतर परत संध्याकाळचा डिनर वगैरे ह्या सर्व गोष्टी असतातच ना, त्यामुळे जेवढ्या लवकर जाऊ आपण तेवढ्या लवकर रिटर्न येऊ असे ते बोलले होते. पण घरातली कामे आवरता आवरता कुठे होतात का, कारण की एका लेडीजला पूर्ण दिवस जातो, तेच कामं 2-3 घंट्यामध्ये करायचे म्हणजे एक मोठा टास्कच असतो. तर आता बघा इथे पूर्ण किचन ओटा साफसूफ करून मी पुसून घेतलेला आहे आणि आता दुसरे उरलेले काम करून घेऊया. तर बघा आता मुलांनी अभ्यास केला होता इथे आणि बुक्स हे सर्व जिथल्या तिथेच ठेवले होते. त्यांना किती वेळेस बोलते की अभ्यास झाल्याच्या नंतर सर्व गोष्टी जागेवर ठेवायच्या, पण त्यांना तर काही, त्यांना कितीही सांगितलं तर अभ्यास झाला की ते जिथल्या तिथेच ठेवतात. त्यामुळे माझी थोडीफार चिडचिड होते, बट ठीक आहे, लहान मुलं आहेत, कधी नाही तर कधी ते त्यांचं शिकून जातील. तर इथे मी माझा मुलगा बोलत होता, काय बोलत होते की मी, कारण की थोडी चिडचिड करत होते, बोलत होते की सर्व बुक्स वगैरे ठेवत जा वगैरे अशा सर्व काही गोष्टी सांगत होते, पण ते काय ऐकतच नव्हते. तर आता म्हटलं आता किचनमधलं तर माझं काम पूर्ण झालं होतं, आता म्हटलं थोडंसं हॉलमधले सर्व सामान व्यवस्थित लावूया आणि साफसफाई करून घेऊया. तर आता इथे त्यांच्या बॅग्स वगैरे सर्व मी जागेवर ठेवत आहे, जिथल्या तिथे सर्व काही गोष्टी ठेवतात, पण सर्व मॅनेज आपल्यालाच करावे लागते ना. मुलांना कधी सवय लागायच्या, जोपर्यंत आपण सांगणार नाही तोपर्यंत ते शिकणारच नाही. त्यामुळे त्यांनाच वेळोवेळी सांगायचे की बाबा सर्व गोष्टी ह्या व्यवस्थित ठेवायच्या. आता पूर्ण पहिलं बेड छान असा तयार करून घेतला, बेडशीट वगैरे व्यवस्थित चेंज केली आणि नंतर मी बेडशीट वगैरे चेंज नाही केली, बेडशीट आता उद्या चेंज करायची आहे, त्यामुळे ती थोडीशी साफसूफ केलेली आहे आणि सर्व गोष्टी ह्या आता व्यवस्थित करत आहे. कपडे तर सुकल्याच्या नंतर तसेच चेअरवर ठेवले होते, आता तेवढ्या कपड्याची मी घडीसुद्धा करून घेते आणि फटाफट सर्व कामे करून घेते, कारण की बाहेर जायचं म्हटल्यास काय सर्व गोष्टी ह्या व्यवस्थित झाल्या पाहिजे आणि बाहेर जायचं म्हटल्यास थकायलासुद्धा होते ना, त्यामुळे सर्व कामे मी पटापट आवरून घेत होते. तर आता बघा इथे कपड्याच्या घड्या घालून घेतलेल्या आहेत आणि आता मी थोडासा झाडू मारत आहे. झाडू मारल्याच्या नंतर पोछा मारला, पण ते काय मी शूट झाले नाही. तर आता हॉलमधलं हॉलसुद्धा छान असा सर्व व्यवस्थित करून घेतला आणि आता बेडरूममध्ये येऊन मी सर्व कपड्याच्या घड्या वगैरे करत होते. तर तुम्ही बोलत असाल की एवढे सारे व्हिडिओ मी टाकले होते अगोदर केक्सचे, पण त्या केक्सच्या व्हिडिओला एवढे काही व्ह्यूज आलेच नाही. त्यामुळे म्हटलं केकच्या व्हिडिओसोबत केकचे व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती येणारच आहेत आणि त्यासोबत आता माझी व्लॉगिंगसुद्धा येणार आहे. तर तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले घंटीचे आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेणेकरून तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल आणि सर्वात प्रथम तुम्हाला बघायला मिळेल. तर खूप छान छान आपले व्हिडिओ आपल्या आता चॅनलवर येणार आहे इथून पुढे सुद्धा, तर ते नक्की तुम्हाला बघण्यासाठी चॅनलला पहिले सबस्क्राईब करावे लागेल. तर आता पूर्ण कपड्याच्या येथे घड्या झालेल्या आहे आणि बेडशीट वगैरे छान मी करत आहे, कारण की छोटे मुलं घरात म्हटल्यास काय सर्व गोष्टी ह्या अस्ताव्यस्त होणारच आणि ते सर्व एक आईलाच निपटावे लागते. तर बघा आता इथे पिलो व्यवस्थित ठेवत आहे आणि आता बेडरूममध्ये सुद्धा पूर्ण झाडू पोछा करत आहे, कारण की डस्टसुद्धा बेडवर हे होते ना, त्यामुळे वरच्या साईडने जी डस्ट जमा झाली होती ती मी काढून घेतली आणि आता झाडू पोछा मारून घेईल. तर बेडरूममध्ये पूर्ण साफसफाई जेवढी तुम्ही घरामधली, बेडरूममधलीच नाही, जेवढी पूर्ण तुम्ही घरामधली साफसफाई ठेवाल तेव्हा ते नक्कीच ते घर प्रसन्न दिसते आणि आपण आजारीसुद्धा पडत नाही. तर बघा आता इथे सर्व बाजूने मी झाडू पोछा केला व त्यानंतर आम्ही तयार होऊन थोडंसं बाहेर निघलो. त्या तुम्हाला बोलले होते ना पुढे आम्हाला बाहेर जायचं आहे, त्यामुळे आता आम्ही बाहेर जात आहे. तर बघा हे बाजूला खूप छान असे वातावरण दिसत होते, सगळीकडे डोंगरच डोंगर आणि हिरवेगार सर्व झाले होते. ते दिसायला एवढं छान वाटत होते ना, असे वाटत होते की खूप सुंदर वाटत होते, कारण की जेव्हा पावसाळा असतो तेव्हा सगळीकडे हिरवा हिरवा गार असते, कारण की असे वाटते की सर्व हिरवीगार साडी अशी पूर्ण डोंगरांनी घातलेली आहे, पण असे काही नसते, पण ते डोळ्याला खूप छान असे वाटते ना, त्यामुळे मी म्हटलं ते थोडेसे आपण कॅप्चर करून घेऊया. तर पुढे नंतर आम्ही स्टेशनला पोहोचलो होतो आणि तेथे बघा येथे स्टेशनला पोहोचलो होतो आणि आता आम्हाला तिकीट काढायचे होते. तर हसबंड गेले होते तिकीट काढायला, तोपर्यंत आम्ही तेथे थांबलो होतो, कारण की दोन्ही मुलांना घेऊन मी थांबले होते आणि हसबंड आता तिकीट काढण्यासाठी गेले होते. तर ते तिकीट काढून आले की लगेच आम्ही जाणार आहेत थोडंसं बाहेर. आणि आम्ही कुठं गेलो होतो हे नक्की तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळेल, त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही कनेक्टेड राहा. तर बघा आता येथे आता आम्ही तिकीटसुद्धा काढलेले आहेत आणि आता ट्रेनसुद्धा येईल थोड्या वेळात. तर बघा येथे खारघर स्टेशनवर आम्ही आलेले आहेत आणि आता ट्रेनची वाट बघत आहेत. तर ट्रेन आता 5 मिनिटातच येईल. तर बघा तुम्हाला दाखवते की आता ट्रेनसुद्धा येते. आज संडे होता, त्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती ट्रेनमध्ये आणि गणपतीचे फेस्टिवलसुद्धा होते, त्यामुळे गर्दी नव्हते. नाहीतर लोकलमध्ये बसणे म्हणजे काय एक आपल्यासारख्या स्त्रीला कठीणच आहे. तर बघा आता इथे आपली लोकल ट्रेन आलेली आहे आणि आपण ट्रेनमध्ये बसलो आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की एक प्यारीशी कमेंट करा, कारण कमेंट करणं हे आमच्यासाठी खूप गरजेचं आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नेक्स्ट ब्लॉग उद्या येईल. Thanks for watching.